असं बोललं जातं की जगात तुमच्यावर सगळ्यात जास्त निस्वार्थ प्रेम जर कुणी करत असेल तर ती तुमची आई करते. आई आपल्या मुलाला दुःखात पाहू शकत नाही, पण ठाण्यात एका आईनं पतीला धडा शिकवण्यासाठी मुलासोबत जे क्रौर्य केलंय ते पाहून काळजाचा थरकाप उडतो. आपल्याला आई का मारहाण करते हे कळण्या इतकं या मुलाचं वय देखील नाहीये. ना त्याला आईचं प्रेम मिळतंय ना डोक्यावर पित्याचं छत्र आहे. नरकातलं हे बालपण पाहून अनेकांना अश्रू अनावर झाले आहेत, मन खिन्न झालंय, माणुसकीहून विश्वासच उडालाय. पहा माथे फिरू मातेचं हे टोकाचं टॉर्चर.
हा पहिला फटका, हा दुसरा फटका, हा तिसरा आणि हा चौथा फटके मोजत राहा. मुलगा रडत होता, किंचाळत होती, मारू नका, सॉरी आई, माफ कर अशा गयावया करत होता. पण अंगात भूत शिरल्याप्रमाणे ही महिला पोटच्या गोळ्यावर तुटून पडली.
खड़े हो, खड़े हो। मैंने तेरे को क्या बोली? खड़े हो सीधा, बाप के पास जाने का,
एवढं मारलं की मुलाच्या अंगावर व्रण आले, गाल लाल झाला, चेहरा विद्रूप झाला, मुलाला चालायलाही त्रास होऊ लागला.
बाप के पास जाने का तेरे को मोबाइल चाहिए, मोबाइल चाहिए। मैंने तेरे को मना करी थी ना मस्ती करने। खड़े हो, करेगा? खड़े हो। कोई भी बाप के पास
ज्या मुलाला मारहाण होते त्याचं वय अवघं 3 वर्ष, कोवळा जीव. त्याला किती टोकाची मारहाण झाली. जन्मदात्रीनंच त्याला कशा नरक यातना दिल्या, निर्दयतेनं मारहाण केली, त्याचा हा व्हिडिओ.
हाँ, बाप के पास जाने का। खड़े हो, खड़े हो, खड़े हो, खड़े हो।
मुलाचा आक्रोश, त्याचं रडणं सगळं काही काळीज पिळवटून टाकणार आहे. या क्रूर कर्म आईनं चक्क उलटण्यानं मुलाला नाहक मारहाण केली. त्याचा कोणताही दोष नसताना त्याला विनाकारण मारहाण केली. पुढची दृश्य इतकी भयंकर आहेत की टीव्ही स्क्रीनवर दाखवता येत नाही. दिनांक 4 फेब्रुवारी 2019, वेळ दुपारी 3 वाजता, ठिकाण मुंब्रा. घटना ठाण्यातल्या मुंब्रा परिसरात घडली. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल होताच पोलीसही सतर्क झाले. त्यांनी तपासाला सुरुवात केली. ज्या महिलेनं मारहाण केली ती घटस्फोटित आहे. पतीकडून मेंटेनन्स मिळत नसल्यामुळे त्याला घाबरवण्यासाठी या महिलेनं चक्क मुलाच्या मारहाणीचा व्हिडिओ तयार केला आणि मग तो पतीला पाठवून दिला.
तेरा बाप मेरे को बाप के पास जाने को चाहिए। हाँ, मोबाइल चाहिए। ये दूध इतना गिराया, तेरा बाप मेरे को महीने का 6000 रुपये देता तो उसका मतलब ये होता है बेटा। हाँ, 6000 से ज्यादा ही है ना तेरे पेट में चल देता है। कितना महीने का 10,000 रुपया मैं तेरे को खर्च करती हूँ। कितना खर्च करती हूँ? आंखें नीचे रख।
ऐकलं, पैशांसाठी या मातेनं 3 वर्षीय मुलाला टोकाची मारहाण केली. घटस्फोटित पतीला घाबरवण्यासाठी तिनं पोटच्या मुलाचा छळ केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं.
याच्यामध्ये फैयाज अहमदचं आणि त्याच्या दुसऱ्या बायकोचं पोटगीवरून डिस्प्यूट होतं. तो तिला 6,000 रुपये देत होता, परंतु मुलाचं संगोपन करण्यासाठी तिला अजून पैशाची गरज लागत होती, म्हणून त्याच्यावरून त्या मुलाला तिने मारहाण केलेली आहे. आणि तो व्हिडिओ तिने स्वतः काढलेला आहे आणि तो व्हिडिओ काढून ह्या फिर्यादीच्या पहिल्या मिसेसच्या मुलीला पाठवला आणि त्या मुलीने मग नंतर तिच्या वडिलांना दाखवलेला आहे.
और ये हिना याकूब शेख मेरी दूसरी वाइफ है, जिनका एक मेरा लड़का है। और इनसे बात करने के बाद में इनका खर्चा पानी जो भी है मैं देता हूँ उनको हर महीना 6,000 रुपये। ये खर्चा देने के बाद में भी अभी खर्चे की मांग करके बच्चे को मार के वीडियो भेज रही मेरे पास। अभी इसी बारे में कंप्लेंट चौकी में किया हूँ। अभी देखो इंसाफ क्या मिलता है।
ये क्यों मारती थी?
अभी मेरे से मिलने की मांग करता बच्चा तो वो मारती, अभी बाप से नहीं मिलेगा बच्चा तो किससे मिलेगा?
या महिलेचा काही महिन्यांपूर्वीच घटस्फोट झालाय. मुलाच्या संगोपनाची जबाबदारी तिच्यावर आहे. मुलगा मस्ती करतो, घरखर्च पित्यानं दिलेल्या मेंटेनन्समधून भागत नाही, म्हणून या मातेचं मानसिक संतुलन बिघडल्याचं सांगितलं जात आहे.
इससे पहले भी इसने एक दो बार बच्चे को ऐसे ही हम मेरे सामने ऐसे ही मारी थी। 6 महीने का बच्चा था वो, अब्बू से झगड़ा हुआ था, उठा के उसने पटक दी थी ज़मीन पे। 6 महीने का बच्चा वो मासूम सा। एक और 6 महीने पहले, 6-7 महीने पहले मेरून आपा के ऑफिस में भी ऐसा एक मैटर हुआ था, हम लोग का थोड़ा फैमिली मैटर। वहाँ पे भी इसने इस बुरी तरीके से बच्चे को मारी थी, बच्चे को सर पे कुर्सी लगी थी, वो बच्चे की जान वहीं पे चले जाती।
या घटनेचा व्हिडिओ रेकॉर्ड करून या मातेनं मुलाच्या पित्याला मोबाईलवर पाठवून दिला. व्हिडिओ पाहून पित्याचं पित्त खवळलं. त्यानं हा प्रकार त्याच्या भावाला सांगितला. भावाला दुःख अनावर झालं आणि त्यानं मग पोलिसांमध्ये धाव घेतली. पोलिसांनी या घटनेची दखल घेत या मातेवर गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला. पण या घटनेनं कुटुंब व्यवस्थेची काळी बाजू उजेडात आणली, ज्याला पाहून कुणाचंही मन खिन्न झाल्याशिवाय राहत नाही. गणेश थोरात, TV9 Marathi, Mumbra.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.